मालिका आणि नंतर बिग बॉस मराठीमधून किरण माने घराघरात पोहोचले. किरण माने आपल्या कामासोबतच सोशल मीडियावरील पोस्टमुळे सुद्धा चर्चेत असतात. तर आता किरण मानेंनी महेश मांजरेकर यांच्यासाठी एक पोस्ट केली आहे. ते लिहितात की, बाकी निवडणूक प्रचार सुरू राहील, मतदान करायलाच हवं, पण या सगळ्यातनं आवर्जून वेळ काढून जुनं फर्निचर हा अप्रतिम सिनेमा पाहणं चुकवू नका. एकतर मराठीत खूप सकस आशयघन कलाकृती येत नाहीत. काही चांगल्या सिनेमांमध्ये सुमार किंवा भूमिकेला सूट न होणारे सो कॉल्ड सुपरस्टार नट घेऊन सिनेमाची वाट लावलेली असते, तर काही सिनेमात नट दिग्दर्शक चांगले असून कथानकाची बोंब असते. अशा परिस्थितीत एक अतिशय जबरदस्त कथा, क्षणभरही लक्ष विचलित न होऊ देणारी पटकथा, काळजाला भिडणारे संवाद, मराठीत दुर्मिळ असणारे परफेक्ट कास्टिंग, सगळ्यांचंच अप्रतिम अभिनय, कॅमेरा, पार्श्वसंगीत सगळं सगळं अफलातून असलेला हा सिनेमा पाहताना मी हरवून गेलो. हसलो, घुसमटलो, रडलो, विचारप्रवृत्त झालो. शेवटी खूप समृद्ध करणारं काहीतरी घेऊन बाहेर पडलो. काल रात्री पाहिलेला सिनेमा आजही माझी पाठ सोडत नाही. मराठी सिनेमाच्या बाबतीत हा अनुभव आजकाल दुर्मिळ झाला आहे. महेश मांजरेकर यांनी अभिनेता म्हणून अख्खा सिनेमा समर्थपणे खांद्यावर उचलून धरला आहे. त्यांची एक एक भावमुद्रा, देहबोली आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे अफलातून संवादफेक थक्क करून टाकते. अभिनेता म्हणून खूप दिवसांनी मराठीत कुणाचा अभिनय बघताना मी एवढा भारावून गेलो. मांजरेकरांना मी फोन करून म्हणालो की एका बाबतीत तुमचे खूप आभार की तुम्ही या रोलसाठी नाना पाटेकरांना घेतलं नाही. खरंच आहे. वरवर स्क्रिप्ट वाचताना नक्कीच नाना डोळ्यांपुढे आले असणार, पण महेश मांजरेकरांनी गोविंद पाठक जसा नखशिखांत उभा केलाय तसं क्वचितच कुणी या उंचीला पोहोचलं असतं. सिनेमाच्या कथेबद्दल फार काही सांगत नाही, पण मध्यमवर्गीय असूनही बाप ऐपतीच्या बाहेर जाऊन एकुलत्या एका मुलाला लाडात वाढवतो, हवं ते करायची मुभा देतो, शिकवतो, पण उतारवयात मुलगा मात्र आईबापाला परकं करतो. या वेदनेने अस्वस्थ झालेला बाप आपल्या I S अधिकारी असलेल्या पोराला कोर्टात खेचतो आणि त्यांच्या संगोपनाच्या वेळी झालेल्या तब्बल चार कोटी बहात्तर लाख शहाऐंशी हजार शंभर रुपये इतक्या भरपाईची मागणी करतो. एवढंच तुम्हाला सांगतो. जुनं फर्निचर हा सिनेमा आवर्जून बघा, सिनेमागृहात जाऊन बघा. घरी आल्यावर आपल्या आईवडिलांशी तुमचं वागणं बदलेल हे नक्की.
मराठीला एका नितांत सुंदर कलाकृती दिल्याबद्दल लव्ह you Maheshji आणि कडकडीत सलाम. तुम्ही जुनं फर्निचर हा चित्रपट पाहिला का? किरण मानेंची ही पोस्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.